तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी गणित भाग एक याच्यामध्ये जे आपलं पहिलं प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, तर त्याच्यामध्ये पान नंबर वीस वर आपल्याला एक कृती दिलेली आहे, तर ती कृती आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याच्यामध्ये बघा सुरुवात कशी करणार आपण किंवा कशा प्रकारे ही कृती पूर्ण करणार. तर प्रश्न आधी बघूया. पुढे चौकटीच्या खाली काही अटी दिलेल्या आहेत, त्यावरून मिळणारी समीकरणे संबंधित चौकटीत लिहा असं म्हटलं. इथे नाव दिलेलं आहे मी सार्थक, समजा त्याचं आजचे वय, माझ्या आजचे वय एक्स वर्ष आहे आणि मी साक्षी, माझं नाव म्हणजे माझं वय वाय वर्ष आहे. या दोन्हीवरनं दिलेल्या प्रत्येक अटीवरून समीकरण तयार करायचे. तर ही समीकरण तयार करताना एक एक समीकरण बघूया. सगळ्यात वरचं बघूया. सार्थकचे वय साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा आठ वर्षाने कमी आहे. तर सार्थकचं वय किती मांडलेलं आहे आपण एक्स, तर हे सार्थकचं वय बरोबर साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा, साक्षीचं वय किती आहे वाय, त्याच्या दुपटीपेक्षा आठ वर्षांनी कमी आहे, म्हणजे किती येणार वजा आठ. तर हे समीकरण तिथे तयार होणार. पण हे जरा सोपं करून कसं लिहूया आपण याच्या पुढचा, तर एक्स बरोबर दोन वाय वजा आठ असं तरी लिहू शकता, किंवा इथे काय करा हे अधिक दोन वाय ते इकडे येऊन काय होतील वजा होतील, म्हणजे एक्स बरोबर काय येतील सॉरी अधिक दोन वाय इकडे येऊन वजा होतील, एक्स वजा दोन वाय बरोबर वजा आठ. ओके, तर हे पहिलं समीकरण आहे. त्यामुळे आपण काय करूया, हे सगळ्या स्टेप तुम्ही हवं तर लिहा. इथे मी काय करतोय एवढा पार्ट रफ करतो आणि इथे मेन समीकरण लिहा, आलेलं उत्तर सोपं रूप घेऊन एक्स वजा दोन वाय बरोबर वजा आठ. तर हे आपलं पहिलं समीकरण झालं. हे सगळं हवं तर जेवढं मी एक्सप्लेन केलं तेवढं तुम्ही लिहून घ्या. हे आपलं पहिलं समीकरण आलेलं आहे. आता दुसरं यातला इकडचं घेऊया आपण. सार्थक व साक्षी यांच्या आजच्या वयांची बेरीज पंचवीस वर्ष आहे. सार्थकचं वय किती आहे एक्स आणि साक्षी साक्षीचं वय किती आहे वाय, यांची बेरीज किती आहे म्हणून सांगितलं पंचवीस वर्ष. म्हणजे हे समीकरण सोपं आहे, बरोबर पंचवीस वर्ष. परत आता इथे चार वर्षापूर्वी साक्षीचे वय सार्थकपेक्षा तीन वर्षांनी कमी होते. आता चार वर्षापूर्वी साक्षीचं वय, साक्षीचं आताचं वय किती आहे वाय, चार वर्षापूर्वी किती असणार आहे साक्षीचं वय, तर साक्षीचं वय असणार आहे वाय वजा चार असणार. तसंच सार्थकचं वय किती येणार, आताचं वय आहे एक्स, चार वर्षापूर्वी एक्स वजा चार, हे सार्थकचं चार वर्षापूर्वीचं वय. मग त्याबद्दल ही अट दिलेली आहे, चार वर्षापूर्वी साक्षीचे वय सार्थकपेक्षा तीन वर्षांनी कमी होते, म्हणजे साक्षीचं वय हे जे वाय वजा चार हे साक्षीचं वय आहे चार वर्षापूर्वी बरोबर सार्थकचं आताचं म्हणजे चार वर्षापूर्वीचं वय किती आहे एक्स वजा तीन, याच्यापेक्षा किती वर्षांनी कमी होतं तीन वर्षांनी कमी. तर ही अट झाली. मग आता हे समीकरण आपण सोपं रूप देऊया आणि ते आपलं उत्तर असणार आहे. ओके, तर वाय वजा चार एक्स वजा चार आणि वजा तीन चिन्ह समान असल्यास काय होणार? बेरीज होणार. चार आणि तीन सात आणि दोघांचं समान चिन्ह वजा. त्याच्यानंतर इथे हा याचं चिन्ह त्याच्या समोर बघायचं, अधिक वाय तो एक्स कडे येऊन काय होईल? वजा, म्हणजे एक्स वजा वाय होईल. परत इथे ऑलरेडी कोण आहेत? वजा चार आहे, तो वजा सात या वजा चार कडे येऊन काय होईल? अधिक सात होईल. म्हणजे थोडक्यात एक्स वजा वाय इकडे लिहूया, चिन्ह भिन्न आहेत म्हणजे वजा बाकी, सात वजा चार किती येणार? तीन येणार. म्हणजे एक्स वजा वाय बरोबर किती येणार? तीन. तर ते याचं उत्तर असणार आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. त्याचे सोपं रूप देऊन समीकरण आहे तिथं सुद्धा पहिलं आपण सगळं सॉल्व्ह केलं, पण शेवटी जे सोपं रूप आहे ते उत्तरामध्ये इथं लिहायचं. ओके, हे त्या सगळ्यांचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ओके, हे सगळे याची उत्तर लिहून घ्या. बाकीचा सगळा भाग तुम्हाला काही गरज नाही, जेवढा मी मध्ये लिहिला होता तो हवा तर वहीत कसं उत्तर आलं हे लक्षात ठेवण्यासाठी लिहून घ्या. बाकी ही तीन मेन उत्तरं आहेत तुमची, हे पहिलं समीकरण, हे दुसरं आणि मग हे तिसरं, त्या त्या अटीनुसार. Thank you.